दोन काम करताना कधीच लाजायचं नसते म्हणते. पहिलं म्हणजे जेवताना आणि दुसरं म्हणजे. तर मित्रांनो नमस्कार. इथे vajwaray या म्युझिक लेबलचं लॉन्च आहे आणि गाणंसुद्धा ते एक रिलीज करत आहेत. तर त्या गाण्याच्या रिलीजिंगसाठी मी आणि आमचे परममित्र हनुमान पोते येथे आलेलो आहोत हॉटेल क्लार्क्स इनमध्ये. चला अंदर जाऊन तुम्हाला दाखवतो नेमकं कसं कसं काय काय आहे. तर इथं माझ्या मागे तुम्ही बघू शकता सगळे लोक बसलेले आहेत. गाणं कधी लॉन्च होते त्याची वाट बघतायत, परंतु हनुमान आणि मी उभे आहोत, कारण आम्ही <laughs> बसत नसतो, उभेच असतो. कारण आमच्या बाजूला जर तुम्ही ते बघू शकता <laughs> पहिल्या पंक्तीची जी काही तयारी आहे तर ती तयारी आम्ही पुरेपूर पद्धतीने केलेली आहे. गाणं ऐकून मन तृप्त करायचं आणि नंतर मग पंक्तीला बसून पोट तृप्त करायचं, असा एकंदरीत आमचा बेत आहे. कसा आहे हनुमान?
नंबर.
एक नंबर आहे ना. त्याच्यापासून आम्ही सुरुवात केलेली आहे.
जीवनरावनं दिलेलं वचन पूर्ण केलेलं आहे मला.
मेरा वचन ही है शासन. तर पाहू शकता हे आमच्या मागं मागं वासा वासन आलेले इथं. तर आम्ही इथं येऊन बसलोय. आता हे शैलेश होळंबे आरामात विचार करत बसलेले इथं आणि आता याच्या मागून सचिन यायला.
क्या बात आहे. हा सर्वांचा किस्सा आहे, आमचा पण. आणि आत्ता मला खरंच ते लक्षात आलंय मी कार्यक्रम करता करता की लोक लास्ट बेंचला बसतात, लास्ट रो मध्ये बसतात, कारण आपल्याला प्रोग्राम.
कुठे सचिन? तर जे गाणं vajwaray या यूट्यूब चॅनलवर आज रिलीज होणार आहे त्या गाण्याचं पोस्टर कवर इथे तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवर, manach pustak. तर सगळेजण वाट बघत आहेत.
मनपूर्वक स्वागत. तुम्ही सगळे आमच्या शब्दाला मान देऊन वेळात वेळ काढून इथे आलात.
तर हे आहेत vajwaray या म्युझिक चॅनलचे को फाउंडर आणि manach pustak या गाण्याचे डायरेक्टर samir vanjari सर.
मी गेल्या 7-8 वर्षापासून लेखक दिग्दर्शक म्हणून वेगवेगळ्या फील्डमध्ये काम करतोय. फिल्म असो, वेबसिरीज असो, शॉर्ट फिल्म्स असो, पण हे काम करत असताना अनेक लोक मला भेटत गेली, वेगवेगळे कलाकार, अनेक टॅलेंट भेटत गेले की ज्यांना स्वतःचा असा काही प्लॅटफॉर्म मिळत नव्हता. मग ते सिंगर असतील, म्युझिशियन्स असतील किंवा कलाकार असतील. सो मला असं वाटलं की आपण या आपल्या या चित्रपट सृष्टीच्या प्रवाहामध्ये म्युझिक इंडस्ट्री अशी एक मोठी गोष्ट आहे ज्याच्यामध्ये आपण अशा अनेक कलाकारांना एक हक्काचं व्यासपीठ उभं करून देऊ शकतो आणि त्यासाठी हे पहिलं पाऊल आहे. आणि तुमच्या सर्वांचे मनापासून मी आभार मानतो की तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्यायला इथे आलात, त्याबद्दल खूप खूप thank you sir.
जसं समीर सर बोलले का सिनेसृष्टीसाठी आम्ही काहीतरी एक पाऊल घेतोय,
आणि हे आहेत वाजवारेचे दुसरे को फाउंडर सतीश पाटील सर.
तसं मुळात बघायला गेलं तर मी सुद्धा सिनेसृष्टीशी फार कनेक्टेड आहे. जसं आपण जे चित्रपट बनवतो, इथं बरेच दिग्दर्शक आहेत, मान्यवर आहेत, आपण जे चित्रपट बनवतो त्या चित्रपटाचं शेवटची कडी म्हणजे सिनेमाघर असतं. माझ्या व्यवसायाची सुरुवात मी सिनेमा थिएटरपासून केली.
आणि माझ्या वडिलांचा वारसा ॲक्च्युली मला लागला सिनेमा थिएटरच्या बाबतीत. आणि मी सतत व्यवसाय करताना तर वडिलांतर्फे आपल्याला सिनेमा थिएटर मिळालेच आहे, पण आपण काहीतरी नेक्स्ट लेवल केलं पाहिजे.
बऱ्याच प्रतीक्षेनंतर शेवटी त्यांनी गाणं रिलीज केलं आणि गाणं जेव्हा स्क्रीनवरती प्ले होत होतं तेव्हा प्रत्येक जण म्हणजे अर्थात माझ्यासमोरचा हा फोटोग्राफर सोडून गाणं बघण्यामध्ये मंत्रमुग्ध झाला होता. आणि गाण्याचं लॉन्च म्हणल्यावर हिरो हिरोईनचा डान्स तर व्हायलाच पाहिजे. अक्षय वाघमारे आणि मीरा जोशी जे की या गाण्यातले प्रमुख पात्र आहेत त्यांनी ते छोटंसं डान्सचं सादरीकरण केलं आणि मला असं वाटलं की आपणही थोडा थोडा डान्स शिकून घ्यायला पाहिजे. त्यानंतर गाण्याच्या BTSची एक क्लिप त्यांनी आम्हाला तिथे दाखवली.
किती वेळ लागेल सूरज जरा?
तर आम्ही आता इथं बसलेलो आहोत आणि आमची मित्रमंडळी सुद्धा तुम्ही बघू शकता इथे
अमित पाजी सर, कृपया त्यांनी पण मंचावरती यायचं.
ते वाट बघत बसलेत, वाट बघत.
राज बाबर सर कुठे आहात तुम्ही?
तुम्हाला कळालं असेल नेमकी कशाची वाट बघतायत.
त्यांनी पण मंचावरती यायचं.
आणि शेवटी जगातले दोन कामं जे आम्हाला प्रचंड आवडते त्याच्यापैकी एका कामाला इथे आम्ही सुरुवात केलेली आहे. जेवण अतिशय छान होतं, जेवढं गाणं छान होतं तेवढंच जेवणसुद्धा छान होतं. तर आमचे परममित्र हनुमान भाऊ पोते यांना मी जातीने माझ्या बाजूला बसून घेतलं, कारण तो माणूस जेवणाकडे फारसा लक्ष देत नाही, त्यामुळे काय काय लागतं काय काय नाही हे आपल्यालाच बघावं लागतं, नाही का. आणि हा माणूस बघू शकता एखाद्या हिरोलाही लाजवेल इतकं राजविंड असं त्याचं रूप. आईस्क्रीमचा लिटिल लिटिल आईस्क्रीमचा आनंद घेतो. आणि हा बघा, हा माणूस काय आणला ह्याने?
आईस्क्रीम.
आईस्क्रीम आणलेली, आईस्क्रीम.
तोंड दाखवा परत एकदा त्याचं.
या माणसाने आईस्क्रीम आणलेली आहे.
न लाजता.
आणि त्यांनी आईस्क्रीम आणली न लाजता, त्यांनी आईस्क्रीम आणली त्याबद्दल त्यांचं खरंच कौतुक.
न लाजता आईस्क्रीम आणि हलवा खाल्लाय फक्त आज.
ते मेंटेन करतात ते स्वतःला. बघा त्यांच्या इथे थाळीसुद्धा नाही, फक्त आईस्क्रीम आणि हलवा, कारण कार्यक्रमाच्या ठिकाणी कार्यक्रमासारखंच वागावं लागतं असं त्यांचं मत आहे. तर vajwaray म्युझिक चॅनलचे सर्वे सर्व आणि manach pustak या गाण्याचे दिग्दर्शक samir vanjari आपल्यासोबत येथे आहेत. आणि गाणं आता गाण्याची लिंक इथे मी वर तुम्हाला देतोच आहे. गाणं तुम्ही बघा आणि गाणं कसं वाटतंय ते त्याच व्हिडिओच्या याच्यामध्ये कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून मला नक्की सांगा. आणि असे आणखीन बरेच गाणे येणार आहेत काय दादा?
येस, नक्की. आणि आम्ही जीवन सरांसोबत एक अजून एक छान गाणं प्लॅन केले, ते सुद्धा लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल.
येस, लवकरच आम्ही तुमच्या भेटीला येऊ. गाणं मला तर एकदम झकास वाटलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून सांगा.
येस येस, नक्की कळवा.
जर आता अशा प्रकारे ह्या गाण्याचा लॉन्च सोहळा जो आहे तो झालेला आहे आणि आमची मित्रमंडळी जी आहे ती खुश झालेली आहे. का रे खुश अशा प्रकारे manach pustak असं गाणं आहे, लिंक मी देत आहे. कसं वाटलं मला सांगा बघू. धन्यवाद.
खूप छान झाले सर. विचारायचं का आम्हाला?
तर vajwaray या यूट्यूब चॅनलवर manach pustak हे सुंदर गाणं आलेलं आहे. तुम्ही जर बघितलं नसेल तर पुन्हा एकदा गाण्याची लिंक इथे मी देत आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ते गाणं नक्कीच बघू शकता. बघा आणि कळवा.